कडेगाव येथे पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात सहा वर्षीय बालिकेचा मृत्यू. कडेगाव शहरातील माळीनगर येथे पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात सहा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्रांजली राहुल माळी, वयवर्ष सहा, राहणार माळीनगर कडेगाव असे बालिकेचे नाव आहे. या घटनेनं संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होते आहे आणि याबाबत अधिक माहिती अशी की कडेगावातील माळीनगर येथे प्रांजली हिचे वडील राहुल माळी हे आपल्या कुटुंबियांसह राहतात. दुपारी साडेतीनच्या सुमारास प्रांजली ही तिच्या मोठ्या बहिणीसह शेजारी असलेल्या मैत्रिणीच्या घरी खेळण्यासाठी निघाली होती. यावेळी पाठीमागून आलेल्या पिसाळलेल्या कुत्र्याने प्रांजली हिच्या मानेला आणि गळ्याला जोरदार चावा घेतला आणि त्यामुळे प्रांजली जमिनीवर कोसळली. तर मुलींचा आरडाओरडा ऐकून शेतात काम करत असलेले प्रांजली हिचे वडील राहुल हे धावत आले. तोपर्यंत प्रांजली गंभीर जखमी झाली होती. वडील राहुल आणि नातेवाईकांनी तिला उपचारासाठी तात्काळ कडेगाव ग्रामीण रुग्णालय कऱ्हाड येथील कृष्णा सह्याद्री येथे प्राथमिक उपचारानंतर सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आणि येथे उपचार सुरू असताना काल दुपारी पावणे बाराच्या सुमारास तिचा मृत्यू झाला आणि या घटनेनं माळीनगरसह शहराभर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.